नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. पगारवाढीबाबत मोठी बातमी. मूळ पगारासह fitment factor 24% असेल अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमी विषयाच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे वेतन आणि निवृत्ती आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत भारत सरकार महत्त्वाचे अपडेट देत आहे. याशिवाय मीडिया रिपोर्ट्समध्येही अनेक प्रकारची माहिती समोर आली आहे. तुम्हाला सांगतो की केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोग स्थापन केला आहे आणि केंद्रीय मंत्रिमंडळाच्या निर्णयानंतर 16 जानेवारी 2025 रोजी त्याची स्थापना करण्यात आली. आठव्या वेतन आयोग शिफारस केलेले वेतन आणि पेन्शन 1 जानेवारी 2026 पासून लागू होणार आहे आणि या अंमलबजावणीचा सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होईल. याशिवाय सातव्या वेतन आयोगाची कालमर्यादा देखील लवकरच पूर्ण होणार आहे अशी माहिती समोर आली आहे. आम्ही तुम्हाला fitment factor आणि अलीकडेच समोर आलेल्या इतर माहितीबद्दल देखील सांगू, परंतु आम्ही तुम्हाला ज्या बातमीबद्दल सांगू इच्छितो ती म्हणजे संयुक्त सल्लागार यंत्रणा 2.86च्या फिटमेंट फॅक्टरची मागणी करत आहे आणि त्यामुळे भारत सरकारने अशी मान्यता दिली आहे आणि लवकरच खूप मोठी घोषणा देखील केली जाऊ शकते. परंतु या प्रकरणात आम्ही तुम्हाला स्पष्ट माहिती देऊ शकत नाही, परंतु येत्या काही काळात मोठी चांगली बातमी येऊ शकते. परंतु याशिवाय आठव्या वेतन आयोगाकडून फिटमेंट फॅक्टरची शिफारस होण्याची शक्यता आहे. फिटमेंट फॅक्टरवरील नवीनतम अपडेट जाणून घ्या मित्रांनो. समोर आलेल्या माहितीनुसार माजी अर्थसचिव सुभाष गर्ग यांनी माध्यमाशी बोलताना एक महत्त्वाची माहिती दिली आहे आणि त्यांनी म्हटले आहे की आठव्या वेतन आयोगाने मागणी केलेल्या fitment factor खूप जास्त आहे. याशिवाय त्यांनी असेही म्हटले आहे की आम्हाला तो सुमारे 1.92 असेल असे अपेक्षा आहे, जरी त्याची अधिकृतपणे अद्याप पुष्टी झालेली नाही. ताज्या माहितीनुसार सुधारित वेतन रचना आणि पेन्शन निश्चित करण्यासाठी अलीकडेच प्रस्तावित आठव्या वेतन आयोगांतर्गत काम करण्यासाठी एकूण 40 कर्मचाऱ्यांची प्रतिनियुक्तीवर नियुक्ती करण्यात आली आहे आणि ही एक मोठी अपडेट आहे, कारण यानंतर आणखी महत्त्वाच्या घोषणा करता येतील. fitment factor काय असेल आणि मूळ पगार किती वाढेल याबद्दल अद्याप कोणतीही स्पष्ट माहिती समोर आलेली नाही. येत्या काही दिवसात आठव्या वेतन आयोगाबाबत सर्वात मोठी अपडेट येऊ शकते, कारण तुम्हाला सर्वांना माहीत आहे की ते 2026च्या 1 जानेवारीपासून लागू केले जाऊ शकते आणि आठव्या वेतन आयोगाच्या घोषणा लवकर होणार आहेत. परंतु आम्ही fitment फॅक्टरबाबतच्या अलीकडील बातम्यांवर तपशीलवार माहिती दिली आहे. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलशी कनेक्ट रहा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.